भावनेच्या आधारावरती आम्ही राम मंदिर देतोय. मग ही जी करोडो लोकांची संख्या आहे आया बहिणींची, आमच्या अनुयायांची, आमची भावना कोर्ट आणि सरकार विचारात घेणार आहे की नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी आज सभेतून सुद्धा एल्गार पुकारणार आहेत की पुढच्या वर्षी आम्ही कोर्टाकडून स्तंभ घेणार नाहीत, तर राज्य सरकारने हा स्तंभ आमच्या ताब्यात दिला पाहिजे आणि भीमा कोरेगावचं राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे. रेल्वे स्टेशनला सुद्धा भीमा कोरेगाव स्तंभ असं रेल्वे स्टेशन नाव द्यावं, ही सुद्धा आमची या माध्यमातून भूमिका आहे. आणि फेलोशिप द्या म्हणलं की ते म्हणतात पी एच डी करून काय दिवे लावणार आहेत का? आणि हा जातीयवाद आहे, मनुवाद आहे आणि ते जातीवाद आणि मनुवाद पसरवण्याचं काम या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे असणारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करतायत असा माझा थेट आरोप आहे. ई व्ही एम ही हॅकिंग होतीये. ई व्ही एमच्या बळावरतीच भाजपची सत्ता चार राज्यात आलेली आहे. ई व्ही एम शिवाय भाजपकडं काही नाही आहे. जर या माध्यमातून मी जाहीर आव्हान करतो की जर तुमच्याकडं खरंच जनाधार आहे तर ई व्ही एम बंद का करत नाहीत? देशभरातून उद्रेक आहे की ई व्ही एम बंद करा. ई व्ही एम बंद करून बॅलेट पेपरवरती निवडणूक घेतली तर नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणार नाहीत हे त्यांना माहीत आहे. म्हणून असणारं सगळ्या देशातल्या बेरोजगारांचं एक प्रतिनिधित्व करणारे ते चार तरुण आहेत. ही खदखद सगळ्या बेरोजगारांची आहे. त्यांनी असणारं ठरवलं असतं तर काही घडलं असतं. त्यांनी फक्त प्रतिकात्मक संकेत दिलेत की उद्रेक आहे आणि या उद्रेकाला आंदोलन समजतो. या आंदोलनातून सरकारने सावध झालं पाहिजे आणि त्या लेकराला सोडलं पाहिजे. त्याचे आई वडील वडील वाट बघतात. आतंकवादी नाहीत. आतंकवादी ज्यांनी मालेगाव उडवलं, ज्यांनी मालेगाव उडवलं त्यांना तुम्ही खासदार बनवलं आणि जे बेरोजगारासाठी जय भीमचा नारा देतात त्यांना तुम्ही जेलमध्ये टाकताय. हे
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
चा दिवस आमच्यासाठी एक नवा जन्म आहे. या देशाला स्वातंत्र्य मिळण्याचा काळ जरी वेगळा असला तरी अठराशे अठराची लढाई हेच असणारे आमची खऱ्या स्वातंत्र्याचं प्रतीक आहे आणि त्यामुळे लाखोच्या संख्येने भीम अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही सुद्धा या स्तंभाला अभिवादन करायला आलोत. पण दुर्दैव आहे की या ठिकाणी दरवेळी आम्हाला मागण्या कराव्या लागतात, भूसंपादन होत नाही. पाच वर्षापूर्वी अजित पवारांनी शंभर कोटी रुपये दिले अशी बातमी छापून आणली, पण ते अद्यापपर्यंत या ठिकाणी मिळालेले नाहीत. भीमा कोरेगावचं राष्ट्रीय स्मारक होत नाही. भीम अनुयायांसाठी पाचशे एकर जमिनीचं भूसंपादन होत नाही. पण याच्या विपरीत जर बघितलं तर तीन वर्षांनी दोन हजार सव्वीस आणि सत्तावीसला सिंहस्थ कुंभमेळा नाशिकला होणार आहे आणि तिथल्या प्रशासनाने साडे अकरा हजार कोटी रुपये त्या ठिकाणी तिथल्या नियोजनासाठी मागितलेले आहेत. गेल्या वेळेस साडेतीन हजार कोटी मिळालेले आहेत. आज करोडो लोक देशातून या ठिकाणी आलेत आणि आम्हाला सामाजिक न्याय विभागाचे दहा कोटी रुपये दिलेले आहेत. फक्त दहा कोटी रुपयामध्ये करोडो लोकांचं नियोजन कसं होणार? उन्हातानामध्ये आमच्या आया बहिणी या ठिकाणी बसू सुद्धा शकत नाहीत पाच मिनिटं, अशी गंभीर या ठिकाणी स्थिती झालेली आहे. आम्हाला सांगितलं जातं की कोर्टात प्रकरण चालू आहे. कोर्टात चालू असलेलं राम मंदिराचं प्रकरण तात्काळ मिटतं, ते या याच्यावर मिटतं की हा भावनेच्या आधारावरती आम्ही राम मंदिर देतोय. मग ही जी करोडो लोकांची संख्या आहे आया बहिणींची, आमच्या अनुयायांची, आमची भावना कोर्ट आणि सरकार विचारात घेणार आहे की नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी आज सभेतून सुद्धा एल्गार पुकारणार आहेत की पुढच्या वर्षी आम्ही कोर्टाकडून स्तंभ घेणार नाहीत, तर राज्य सरकारने हा स्तंभ आमच्या ताब्यात दिला पाहिजे आणि भीमा कोरेगावचं राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे, ही सुद्धा आमची या माध्यमातून भूमिका आहे. आणि जर अयोध्या मंदिरच्या ठिकाणी अयोध्या धाम म्हणून रेल्वे स्टेशन बनत असेल तर मुंबईचं त्या ठिकाणी दादरचं चैत्यभूमी का होत नाही? आणि भीमा कोरेगाव स्तंभामुळे पुण्याची जगात ओळख आहे, दुसरं पुण्याकडं काही नाही. त्याच्यामुळे पुणे रेल्वे स्टेशनला सुद्धा भीमा कोरेगाव स्तंभ असं रेल्वे स्टेशन नाव द्यावं, ही सुद्धा आमची या माध्यमातून भूमिका आहे. या ठिकाणी सगळ्या अनुयायांना सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत, हीच आमची भूमिका आहे आणि हे राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे.
बार्टीचे विद्यार्थी आहेत, त्यांचा प्रश्न अजून मार्गी लागला नाही, त्याबद्दल काय सांगा?
त्या ठिकाणी बार्टीचे महासंचालक सुनील वारे आणि राज्य सचिव सुमित भांगे यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करून सुद्धा काही होत नाही. आम्ही अनेक बारकाईत गेलो, त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की त्यांच्या खांद्यावरती एक बंदूक आहे आणि त्याचं ट्रिगर या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्या हातात आहे. दुर्दैव आहे की अजित पवार त्यांच्या पक्षाच्या लोकांना चाळीस गाड्या वाटतात, पण शंभर दिवस झाला अनुसूचित जाती जमातीचे विद्यार्थी बार्टी समोर बसलेले आहेत, त्यांना सरसकट फेलोशिप देऊ वाटत नाही. आणि फेलोशिप द्या म्हणलं की ते म्हणतात पीएच डी करून काय दिवे लावणार आहेत का? तुमच्या गाड्याला टाकायला तुमच्याकडे तेल आहे, पीएच डीला तेल कुठे ते सांगा, तेल देण्याचं काम करा. त्याच्यामुळे या ठिकाणी आमचं शिक्षण सुद्धा हिरावून घेण्याचा मोठा अजेंडा चालू आहे, याचा सुद्धा आम्ही निषेध करतो. यांच्याकडे सगळ्याला पैसे आहेत, परंतु दलितांच्या लेकरांना शिक्षणाला द्यायला पैसे नाहीत, हे असणारं दुर्दैव आहे. आणि हा जातीयवाद आहे, मनुवाद आहे आणि ते जातीवाद आणि मनुवाद पसरवण्याचं काम या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे असणारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करतायत, असा माझा थेट आरोप आहे.
प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथे ई व्ही एम मशीनचं प्रमोशन केलं जातं, ई व्ही एम मशीन किती चांगलं आहे हे सांगितलं जातं, तर याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
ई व्ही एम ही हॅकिंग होतीये, ई व्ही एमच्या बळावरतीच भाजपची सत्ता चार राज्यात आलेली आहे. ई व्ही एम शिवाय भाजपकडं काही नाही आहे. जर या माध्यमातून मी जाहीर आव्हान करतो की जर तुमच्याकडं खरंच जनाधार आहे तर ई व्ही एम बंद का करत नाहीत? देशभरातून उद्रेक आहे की ई व्ही एम बंद करा. ई व्ही एम बंद करून बॅलेट पेपरवरती निवडणूक घेतली तर नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणार नाहीत हे त्यांना माहीत आहे, म्हणून ते ई व्ही एम या ठिकाणी बंद करायला तयार नाहीत. आणि जे काही इव्हेंट चालू आहे ई व्ही एम मशीनचा, त्या ठिकाणी कार्यकर्ते गेले होते, म्हणते हॅक करून दाखवा. त्याला असणारं त्या अधिकाऱ्याला मी सांगू इच्छितो की कार्यकर्त्याला तुम्ही म्हणता हॅक करून दाखवा, तुम्ही असणारा आमचा मोबाईल हॅक करून दाखवणार आहे का हे सांगा. त्याच्यामुळे हॅकिंग होतं हे खरं आहे आणि ई व्ही एम हटलं पाहिजे तरच लोकशाही वाचणार आहे. लोकशाहीची खऱ्या अर्थाने जर हत्या कोण करत असेल तर ती ई व्ही एम मशीन आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत ती दिसली नाही पाहिजे. यासाठी मनुस्मृती दहन दिवसा दिवशी आम्ही असणारं राज्यव्यापी आंदोलन पुकारलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की आजचा जर खरा मनुवाद कोणता असेल, आजचा जर आधुनिक मनु कोण असेल तर ती ई व्ही एम मशीन आहे. जोपर्यंत राजस्थानच्या पुतळ्यासमोर मनूचा पुतळा उभा आहे आणि जोपर्यंत लोकशाहीमध्ये ई व्ही एम मशीन जिवंत आहे तोपर्यंत या ठिकाणी संविधान धोक्यात आहे, दोन्ही नष्ट झालं पाहिजे. यासाठी आंदोलनाचा एल्गार आज आम्ही भीमा कोरेगाव स्तंभापासून पुकारतोय आणि आमच्या समाजाला आव्हान करतोय की हे शेवटचं वर्ष आहे, या शेवटच्या वर्षी जर लोकशाहीचा खरा अधिकार तुम्ही निभवला नाही आणि या ठिकाणी जर संविधान वाचवण्याची लढाई राजकीय निवडणुकीच्या आंदोलनातून सुरू केली नाही तर येणारा काळ हा आपल्यासाठी गुलामीचा काळ आहे. अठराशे अठराला गळ्यातलं मडकं आणि पाठीला जो झाडू होता तो जो नष्ट झालाय तो पुन्हा आणण्याचं काम या वर्षानंतर झाल्याशिवाय राहणार नाही, अशी गंभीर स्थिती असल्यामुळं या स्तंभावरून मी आव्हान करतोय की मनुवादी व्यवस्था उलटून टाकली पाहिजे असं असणारं या माध्यमातून आव्हान करतोय.
या या ठिकाणी आपण बघितलं की
दीपकभाई, दोन हजार चोवीस हे वर्ष महत्वाचं आहे, तर ऑल इंडिया पॅन्थर सेनेचं राजकीय भूमिका काय असेल दोन हजार चोवीसच्या दरम्यान?
आम्ही असणारं पत्र बनवलंय, उद्या पत्र जाईल. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, त्या ठिकाणी शिवसेनेचे अध्यक्ष उद्धवजी ठाकरे आणि काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी या चारही जणाला आम्ही पत्र पाठवलं, बनवलं बनवून ठेवलेलं आहे. उद्या आम्ही ते पाठवणार आहे की आम्हाला सुद्धा इंडिया आघाडीत घेण्यात यावं. खऱ्या अर्थाने जर या नऊ वर्षात संविधान विरोधात जर कोणी लढा उभा केला असेल तो तो पॅन्थर मुवमेंटने केलेला आहे. पॅन्थर मुवमेंट ही साडेचार वर्ष समाजासाठी आणि संविधानासाठी रक्षणासाठी उभा आहे. नरेंद्र मोदीचे जे जे नोटबंदीचा अजेंडा असेल, संविधानाच्या विरोधातला अजेंडा असेल, या ठिकाणी कोरोनाच्या माध्यमातून गुलामीचा अजेंडा असेल, सगळ्याला एक्सपोज करायचं काम पॅन्थर मुवमेंटने केलेलं आहे. निवडणुकीच्या काळात राजकीय पक्ष सहा महिने आधी जिवंत होतात, आम्ही या ठिकाणी पाच वर्ष जिवंत असतो. दलित अत्याचार हा सर्वात मोठा मुद्दा या देशातला आहे. या ठिकाणी थैमान घातलंय दलित अत्याचारांनी.
अडीचशे घटनांना मी भेटी दिल्या, दुसरा कुणी भेटलेला नाही. दलित अत्याचाराच्या विरोधात सर्वात मोठा लढा मी केलेला आहे. जर संसदेमध्ये पॅन्थरचा आवाज गेला नाही तर तो दलितांचा आवाज जाणार नाही. एकोणीसशे बहात्तर पासून पॅन्थरला कुणी न्याय दिलेला नाही. आता इंडिया आघाडीने पॅन्थरला न्याय दिला पाहिजे. आणि मी या निवडणुकीला निवडणूक समजत नाही तर संविधान बचावचं आंदोलन समजतो आणि या आंदोलनात पॅन्थरला सहभागी करावं असं असणारं आव्हान करतो. अन्यथा पिंपरी चिंचवडची पोटनिवडणूक मी लढली, भले भले पोटनिवडणुका लढत नाहीत. त्या ठिकाणी बॅट हे चिन्ह भेटलेलं आहे. बॅट्समन मी आहे, ऑलराऊंडर मी आहे, पाच वर्षे रस्त्यावर असतो. निवडणुकीची भूमिका गाजवल्याशिवाय शांत राहणार नाही.
संसदेमध्ये जे चार मुलं घुसले त्या चार मुलांवर कारवाई केली, काय सांगाल त्या त्या घटनेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
आम्ही आम्ही निषेध करतो आणि निषेध केला म्हणून कुणाला जेलमध्ये टाकायचं असलं तर टाका. त्या असणारं सगळ्या देशातल्या बेरोजगारांचं एक प्रतिनिधित्व करणारे ते चार तरुण आहेत. ही खदखद सगळ्या बेरोजगारांची आहे. त्यांनी असणारं ठरवलं असतं तर काही घडलं असतं. त्यांनी फक्त प्रतिकात्मक संकेत दिलेत की उद्रेक आहे आणि या उद्रेकाला आंदोलन समजतो. या आंदोलनातून सरकारने सावध झालं पाहिजे आणि त्या लेकराला सोडलं पाहिजे. त्याच्या आई वडील वडील वाट बघतेत. आतंकवादी नाहीत. आतंकवादी ज्यांनी मालेगाव उडवलं, ज्यांनी मालेगाव उडवलं त्यांना तुम्ही खासदार बनवलं आणि जे बेरोजगारासाठी जय भीमचा नारा देतात त्यांना तुम्ही जेलमध्ये टाकताय, हे चुकीचं आहे. आतंकवादी ओळखायला शिका. आतंकवादी यांच्यात बसलेले आहेत. ते असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो म्हणत त्यांनी आंदोलन केलं, बेरोजगारांचा आवाज झालाय. ऑल इंडिया पॅन्थर सेना त्यांच्या पाठीशी आहे.
आपण बघितलं की सरकार बेरोजगाराकडे दुर्लक्ष करत आहे, शिक्षणाकडे दुर्लक्ष करत आहे, परंतु पाच किलोचं राशन देत आहे सरकार, पाच किलोच्या राशनवर लोकांना खुश करत आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नौटंकी आहे, दुसरं तिसरं काही नाही. आजचे दिन जसे आले नाहीत, पंधरा लाख जसे मिळाले नाहीत, तसं हे राशनचं सुद्धा नाटक आहे. सगळ्यांना मिळत नाही, काय नाही. मोठा यामध्ये फक्त जुमलेबाजी आहे आणि जुमलेबाजी ही जनतेला भुलवती. जनतेला भुलवणारी जुमलेबाजीमध्ये भारतीय जनता पार्टी.
श राम मंदिराचं आता उद्घाटन होणार आहे, त्याच्याबद्दल सगळ्या मीडिया सगळीकडे चर्चा करत आहे. राम मंदिर आणि या देशामध्ये कोणता मोठा फरक पडणार आहे?
राम मंदिराचा मुद्दा महाराष्ट्रात सुरू केला कारण आरक्षणाचा मुद्दा मागे राहिला पाहिजे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या मागे राहिल्या पाहिजेत, या ठिकाणी बेरोजगारांचं आंदोलन पाठीमागे राहिलं पाहिजे, महागाईवरती कुणीही बोललं नाही पाहिजे. त्यामुळे हे राम मंदिराचा मुद्दा घेऊन पुढे येणाऱ्या काळात निवडणुका लढणार आहेत. राम मंदिराशिवाय यांच्याकडं आता एक अजेंडा दिसत नाही.
गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी चंद्रायन वर सोडलं होतं, ते कुठं अडकलंय ते सांगायला तयार नाहीत. राम मंदिराच्या उद्घाटनाला गेल्यावर निदान ते तरी सांगावं की ते चंद्रायन कुठे आहे? त्याच्यामुळं निवडणुकीपुरतं रामाचा वापर होतो हे दुर्दैव आहे. आणि महाराष्ट्रातले नेते निमंत्रण नाहीत म्हणून रडत बसतात हे त्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव आहे. खऱ्या अर्थाने या देशात जर सगळ्यात मोठं प्रतीक कोणतं असेल तर ते रायगड आहे. रायगडला जगाने कसं यायचं यासाठी राज्य सरकारने प्रयत्न केला पाहिजे, पण मला निमंत्रण नाही म्हणून रडत बसलेत हे असणारं दुर्दैव आहे. निमंत्रणाच्या वादात यांचं पानपुडीचा प्रोजेक्ट गुजरातला नेला तरी पता लागला नाही. एक वाद लावायचा आणि एक प्रोजेक्ट गुजरातला न्यायचा, हेच फॅक्ट म्हणजे फॅक्टर म्हणजे नरेंद्र मोदी फॅशन आहे, दुसरं तिसरं काही नाही.
धन्यवाद.
Deepak ji, bye.
<laughs>